बोयटा माली दंब वाटते का बाबा आणि दंब वरती वरती वरती. हे बघ दोन आली म्हणा, दोन दिसली ना आता कधी येतो अजून बघ. हे बघा साईज बघा जिताऱ्यांची आहे ना. हे बघ, हे बघ कसली जितारी साईज बघा जिताऱ्यांची, कसली साईज आहे बघ. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, भरपूर दिवसानंतर, भरपूर महिन्यानंतर आपण आज आलो उगरीवर. आपल्या गावातली बेलपाडा गावातली जी उगर आहे जाम फेमस झाली. आता परशा सांगते कंची कंची माणसं आहेत आणि परशा कंची डोंबिवली, अंजूर, भिवंडी, ठाणा, कंची कंची लोक आहेत आणि फेमस झाल्यावर उगर मावरा ताजा जिवंत मावरा भेटतायत. तर उगरीवर आलो ना, उगरीवर पहिला आपण बोसकी म्हणणार आहोत, त्याच्यानंतर चोलू. जे काही तुम्हाला मच्छी भेटेल, जे काय भेटेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ 100% आवडेल, कारण असं जिवंत मावरा सगळे दाखवत नाही. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू न स्किप करता बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर बघताय आता बोसकी मांडासाठी प्लाय काढायची सुरुवात केली, कारण थोड्याच वेळात पाणी पण लागेल. आला निघला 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 निघला. तुम्हाला एकदा मी कोलब्या दाखवतोय उडताना. हे बघा, दिसतात का कोलब्या उडताना बघा, तर ती कोलब्या उडताना बघा. टॉर्च लावले म्हणून उडत असं नाही, ते आता जाम पडतील. हे बघ, चला पहिला झोला मारला केली सुरुवात. सुया आलाय, सुया पहिल्यांदा आलाय सुया. प्रसाद पाटील पहिला झोला मारणार आहे. कोलब्या अशा उडताना समोर जाम कोलब्या उडताना त्याच्यावरशी समजेल, आधी समजतंय का लय कोलब्या पडतील. ते बघा दिसताना बघा, तो बघ परशा उतरलाय झोला जेवाला डंब भरले असेल. आता मांडून फक्त 5 मिनिटं झाली. तो खोला बघा कसा भरलाय बघा, फुल भरलाय खोला तो बघ, अख्खा भरलाय. प्रसाद पाटीलनी तशीच वरीत हाणली.
पहिलाच झोला, पहिलाच झोला ना. 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं, 10 मिनिटं पण नाही, फक्त 5 मिनिटं. 5 मिनिटांनी खाजन बघा.
ताराला जिताराला बघ.
जितारावाला आहे, जितारा हाय, मोठी केड्डी आहे मावरा आणि कोलबी तर दंब आहे.
हे बघ.
लई दिवसानं आपली उगरीची व्हिडिओ.
नाही नाही, तू झाला.
असं नाही जाऊ आता, तसं टेन्शन नको. पेंदुरले अजून दिसतात, पेंदुरल्यांचा सीझन खपला तरी हात अजून लय फाटलाय खोला वर्षा बारीक बारीक.
म्हणतो बघ म्हणते.
हे बघ खाजन जे सियाचं वरती घे, सियाला उल्ला.
असं मोरला का तुला
चल चल ती कशी चल, ती कशी चल, ते गोष्ट चल. हा वरती ठेव, वरती ठेव. चालला जितारा बोलू नको फक्त. हे बघ कसला खाजन आलाय. वाबल्या ना गोळे, वाबल्या ना वाबलते बघ.
वाबालतंय
क्वार्टर बघ नागू, क्वार्टर आली.
बरं सापरा कसं लागणार नाही.
हो बघ. काय यो
केडी केडी
कोलबिया पुन्हा ते मोठे
ती पण नको पायशीली माझे.
मोठे काय
मासा कशी आलाय?
हे बाजूला खाली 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 खाली
चिंबोर आहे, चिंबोर आहे. नाही नाही.
काय?
ये बाजूला आहे बघ खाली. काय रे त्याला आहे पुन्हा. यो बगाड बुटका आहे. जा टाक जा.
कबगड आहे बोलते.
यो नागू दात दाखव, नागू दात दाखव.
हे बघ, दात दाखवतोय बघ, हे बघ.
दात दाखवतोय बघ. बघ.
तुझं दिसतान.
फुलगड बसलाय का सर? घेतलाय.
कसला काय आलाय
आरशाला लावतो.
हर्षा बिचार आता कामाला लागले तर.
अगरबत्त्या लावून का काय होतं असं कोणी झालं.
बरं आहे नको.
अरे बाबू
बाबू? चप्पल दाखव बाबू, चप्पल बाबू, चप्पल बाबू, चप्पल दाखव. दाखव चप्पल. अरे चप्पल इंस्टाग्रामची चप्पल आहे बघ. इंस्टाग्रामचा बाबू आयडी काय तुझा?
नको सांगू जा.
काही ड्रेसिंग नाही, काही नाही, तर मला बेकार वाटतं.
माझा जे थोडा पोरी बिरीनं बघू दे.
हा बघू दे.
आज गर्दी बघा, जाम गर्दी आहे. चला आपण झोला झोला जेव चला.
दोन जणूच बंद करायचं आहे. हे दोघ जण तयार झालं प्लाय टाकायला. इकडं परसा उतरलाय झोला जेवाला.
टाकू का? टाकू टाकू का?
इकडे टाका प्लाय. हो टाकलाय प्लाय बघ, डायरेक्ट पाणी स्टॉप, डायरेक्ट इकडे बोसकी स्टॉप. अरे जे हात पोचल आल्या सगळे आता वरती. या अकरा तरावली बघ वर्षा. आणि वरती डायरेक्ट चल वरती असू येऊन जितारा असेल रे. आवरा जोरान बोईट का, आवरा जोरान बोईट फरफारेल का. आई ये बाजूला आहे बघ, मग हाय ये ये वरती घेऊन ये डायरेक्ट. यान पण जिताराला आहे. तिनातनी केलं कमी, परत केड्डी आली कतीच आली. आणशी तर म्हणा दोन दिसतात, बघू आता कती वरती आलं समजतील. वरती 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 हे बघ दोन आली म्हणा, दोन दिसली ना आता कती येतो अजून बघ. हे बघ, यो एक बाजूला आहे, यो एक बाजूला आहे. दोन दिसलेली जितारी. खाजन बघा खोलाची अवस्था बघा, पेंदुरल्या दोऱ्यासात कोलब्या चाकाकतान. हे काय तसं दोन जितारी आहेत, एक आणि दोन. जे बदल आता चल चला. प्रसाद पाटीलचा ये आणि फुल धंदा आहे, कारण तीन जितारे वाली तीन तर दिसली ना, आता तिसराव दिसला आम्हाला. ही बघ ही जागच दोन आहेत बघा, जागच तीन आहेत बघा वरतीस. आणि तीनची तीन साईज एक नंबर आहे, बडी साईज.
आवाज बघ, आवाज दाखव.
आवाज येणार, आवाज येणार.
तुला लवकर झालं की.
अरे कला माखवता आम्हाला परश्या. हे बघा साईज बघा जिताऱ्यांची, हे बघ साईज बघा, साईज एक नंबर आहे यार. जा 4-5 जितारे आहेत. हे बघ दोघांना लागलं वजा दोघांना ना लागलाय.
अरे मी टाकलं.
हे बघ पेंदुरल्या,
बदलू नको, बदलू नको, बदलू नको. बाबूच्या फाटल्या मोरते.
पेंदुरल्या बघ पेंदुरल्या.
इकडे शेरूला घे रे मित्र.
शेरू लय मेहनत करते रे शेरू. तो शेरू एके आता छक्का मारत होतो. म्हणजे तरी कार लगेच हा पेंदुरल्या टिपते तो. पीस कर साईडला अभ्या येऊ काम कर आता.
हे बघ कसली जितारी साईज बघा जिताऱ्यांची कसली साईज आहे बघ. यो माणूस आहे ना एकटाच कामाचा आहे या सगळा कोलबट निसतोय तो. शेरू काय यो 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 एक मामाचा माणूस आहे शेरू.
लगे बसला बघ त्याला.
जितारे हे आता जितारे ठेव रे बघा कोलब्या किती बरोबर बघा रास पडली कोलब्यांची.
बाबा आता टाक, आता का थांबलास? जालीन टाकलं.
यो माणूस काय करतोय माहितीये का, मोठ्या मोठ्या साईडला करतोय, बारक्या ते पेटीन टाकतोय.
नाही, ह्यो शेऱ्या बरोबर शेऱ्या सेंटीमीटरची येते.
शेराचा निसना भारी आहे. एक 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 उचलते 80 200 80 200 80 200. ए उचलते आता.
उचल ना रे आता.
रील झाली झालं.
आकाश
प्रसाद पाटील चाललाय झोला मारायला, बघू आता काय करताय. पाणी लागायला आलंय आला तर आला काय मार बॅटरी चालू करून चला आराम.
आली बघ कुत्र्या केली बघ.
बोयटा आली दंब वाटते का बाबा आली दंब बोयटा आली. सगळा मोठा मोठा बोईस मावर आहे बघा. भिजवला मला कसले बघ वौशा विषयात मोठ्या मोठ्या. डबल उजर आहे आज, डबल उजर. पहिले झोलन परशानी केला काम आणि भरपूर टाइम झाला. नागराज अजून निसतोय कोलब्या बघ, जवळजवळ 1.5 तास झाला निसते कोलब्या, मोठ्या बारीक काढतोय. हे बघ आवऱ्या असली मोठी जी टप भरत आलाय तो. इंदूरला वेगळ्या काढल्या. त्याला बोईस बघा आता कसलं आलं. साईज बघ, कडक साईज आहे बोईसची एकदम. बघ चला आता झोलासाठी जाली टाकली आपली, जाली पाहिजे. प्लाऊड काढून प्लाय काढलं, प्लाय काढून तिथं जाली टाकायची. मग जो पाणी येतंय भरतीचा त्याच्यावर झोलीत राहायचा असू शकतो.
आणि या आपल्या पेंदुरल्या त्यानं कोणीतरी कांगोरी टाकली. तुम्ही टाकलीस ना?
मी नाही.
नागराज मंजुले बेलपाड्याचा.
सबसे बडा नाग.
बरं माहिती ना कसं लावला.
एकला बल आली बोयटा काहीतरी आली. बसवली तुला बोयटाने बसवला. बोयटा होती भरपूर. काहीतरी आलाय. काय दाखव.
आणि
शिरी बोयटा आली. तुझं चिर काटलाय चांगला.
शिरीची साईज बघ.
चिपसा काके बघा ती.
शिरी.
अरे किरण्या कार काहीतरी कार आला काहीतरी आला काहीतरी आला आला. ती बोयटाची तर नुसती र बोयटा न चांद. बघता कोलबी आवरा जवळजवळ अर्धा टप यो कोलबीन भरला. ही बारीक कोलबी आहे. तर मंडळी बघितली असेल उगरी होची मासेमारी. उगरीचे कोलबी बघितले भरपूर कोलबी आणि बोईस मावर वगैरे भरपूर येते सध्या, कारण आता थंडीचा सीझन आहे. थंडीच्या सीझनमध्ये कोलबी चांगलीच येतं, जाम येतं कधी कधी. आता काही दिवसानंतर याच्यानंतर तर बघा तुम्ही डायरेक्ट अशी बोसकी भरेल पूर्ण फक्त कोलबीमध्ये, अजून मजा येणार आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडलीच असेल, आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहेत त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.